Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एम बी बी एस तसेच बी डी एसची प्रवेश प्रक्रिया संपलेली आहे. या ठिकाणी आपण ही ऑफिशियल वेबसाईट पाहू शकतो. या वेबसाईटवर जर आपण शेवटची नोटीस पाहिली तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जो काही गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट ॲडेड एम बी बी एस व बी डी एस कॉलेज आहेत त्यासाठी जो स्ट्रे वॅकन्सी राऊंड थ्री लागलेला होता त्याचा हा निकाल आहे. हा निकाल आपण या ठिकाणी पाहू शकतो, एकोणीस नोव्हेंबर रोजी जाहीर झाला होता व विद्यार्थ्यांना वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत जाऊन जेही कॉलेज त्यांना मिळालं आहे अशा कॉलेजमध्ये प्रवेश करण्यासाठी वेळ देण्यात आलेला होता. तर यावर्षीचा जो काही शेवटचा राऊंड होता एम बी बी एस आणि बी डी एस कोर्सेसचा, तर तो हा राऊंड डिक्लेअर झालेला होता व जे काही प्रायव्हेट व सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आहेत त्यासाठी ऑफलाईन पद्धतीने जे काही institutional level stray vacancy round आहेत ते घेण्यात आलेले होते. त्या राऊंडची देखील प्रोसेस जवळपास संपलेली आहे व महाराष्ट्रातील सर्व एम बी बी एस व बी डी एस कॉलेजच्या जागा भरल्या गेलेल्या आहेत व विद्यार्थ्यांचे जे काही ॲडमिशन झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांचे कॉलेज देखील सुरू झालेले आहेत. तर ऑफिशियली आपण असं सांगू शकतो की या वर्षीची जी काही एम बी बी एस व बी डी एसची प्रवेश प्रक्रिया आहे ती संपलेली आहे. यावर्षी एम बी बी एस व बी डी एसचा कट ऑफ काय राहिला, यावर्षी एम बी बी एसचा फायनल कट ऑफ काय राहिला, कॅटेगरीनुसार विद्यार्थ्यांना किती मार्कपर्यंत महाराष्ट्रामध्ये यावर्षी एम बी बी एस कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं, ही माहिती आता आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. जेणेकरून जेही विद्यार्थी NEET U G दोन हजार सव्वीसची तयारी करत आहेत अशा विद्यार्थ्यांना माहिती पडेल की किती ऑल इंडिया रँक व मार्कपर्यंत यावर्षी प्रवेश मिळाला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण हा जो काही स्ट्रे वॅकन्सी राऊंड वन झाला होता त्या राऊंडचे कट ऑफ गृहीत धरणार आहोत. हा राऊंड ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आलेला होता व या राऊंडमध्ये जवळपास सर्व विद्यार्थी पार्टिसिपेट होते. यानंतर जे काही प्रायव्हेट व सेमी कॉलेज आहेत त्यासाठी ऑफलाईन पद्धतीने राऊंड घेण्यात आले. ऑफलाईन पद्धतीने यापेक्षा कमी मार्कवर देखील विद्यार्थ्यांना एम बी बी एस कॉलेज मिळालं आहे, परंतु ऑफलाईन पद्धतीने कोणतेच कॅटेगरी बेनिफिट मिळत नाहीत. त्यामुळे जे काही ऑनलाईन राऊंड होते त्यामध्ये फायनल कट ऑफ काय गेला तीच माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत.
या ठिकाणी आपण सिरियल नंबर दोनला पाहू शकतो. ओपन कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना यावर्षी चारशे बहात्तर मार्कपर्यंत प्रवेश मिळाला. ऑल इंडिया रँक तुम्ही या कॉलममध्ये पाहू शकता. ओबीसी कॅटेगरीचा देखील कट ऑफ चारशे बहात्तर पर्यंतच आलेला आहे. एन टी बी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना चारशे छत्तीस, एन टी सी मधील विद्यार्थ्यांना चारशे बहात्तर, एन टी डी कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना देखील चारशे बहात्तर मार्कपर्यंतच ॲडमिशन मिळालेला आहे. या विद्यार्थ्यांचे मार्क जरी सेम असले तरी सुद्धा या विद्यार्थ्यांच्या ऑल इंडिया रँकमध्ये बदल आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्याखाली जर आपण विजे कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीचा यावर्षी फायनल कट ऑफ चारशे एकोणसाठ पर्यंत राहिलेला आहे. ऑल इंडिया रँक तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. एस ई बी सी कॅटेगरीचा कट ऑफ हा चारशे बहात्तर पर्यंत, एस सी कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो चारशे सोळा आणि शेवटी जर आपण एस टी कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो तीनशे अठ्ठावीस मार्कपर्यंत आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा जो आपण कट ऑफ पाहिलेला आहे हा सेमी प्रायव्हेट M B B S कॉलेजचा कट ऑफ आहे. या ऑल इंडिया रँक आणि मार्कपर्यंत विद्यार्थ्यांना ऑनलाईन कॅप राऊंड मार्फत एम बी बी एसला प्रवेश मिळाला आहे. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच जर तुम्ही NEET U G दोन हजार सव्वीसची तयारी करणार असाल तर अशा विद्यार्थ्यांसाठी आपण एक फ्री व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. त्या व्हॉट्सअप ग्रुपवर तुम्हाला NEET U G दोन हजार सव्वीस संदर्भात येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेट दिल्या जातील. तसेच कॉलेजनुसार यावर्षी काय कट ऑफ गेले, महाराष्ट्रात कॉलेजेसचं फी स्ट्रक्चर कशा प्रकारे आहे, ही सर्व माहिती तुम्हाला त्या व्हॉट्सअप ग्रुपवर दिली जाईल. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक तुम्हाला कमेंट सेक्शन तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही आपला फ्री व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.